तर येऊ बघत आहे टी व्ही. मला वाटलं युवांशी झोपले की काय, कारण आज ना ती लवकरच उठली होती. ईशन स्कूलला गेलेला तर तेव्हाच ती उठली. तर बघा, तरी असं वाटत आहे ही झोपेलच, कारण ती अशीच टी व्ही पाहता पाहता झोपते. अजूनपर्यंत आमचा नाश्ता वगैरे व्हायचाच आहे बनवून. मिस्टर ऑफिसचं काम करत आहेत, तर आता मी नाश्ता बनवते. तर चला मस्त अशी नाश्त्याची रेसिपी शेअर करते. तर इथे मी पत्तागोबी घेतलेली आहे. तर पत्तागोबीपासून मी बनवणार आहे नाश्ता. तुम्ही पत्तागोबीची भाजी खाल्ली असेल, परंतु आजचा नाश्ता काही वेगळा आहे पत्तागोबीचा. आणि हे संत्र्याचे साल आहे, हे कट करून मी आता उन्हामध्ये वाळत घालेल आणि त्यानंतर याचा पावडर बनवून ठेवेल. ऑरेंज पावडर स्किनसाठी आणि हेअरसाठी खूप छान असते, तर तुम्ही पण बनवून ठेवून द्याल, कारण आता संत्रे ना खूप स्वस्त आहे. तर इथे मी बाऊल घेतलेला आणि पत्तागोबी ना छान अशी बारीक कट करून घेतलेली. तर जेवढी बारीक कट करता येईल तेवढी बारीक मस्त कट करायची. तर एक कटोरीपेक्षा थोडी कमीच आहे. आता हे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला किती बनवायचं आहे त्या हिशोबाने घ्यायचं. थोडीशी मी याच्यामध्ये मेथी टाकते. तर मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल टाकायचं असेल, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाकायचं आणि नसेल तर नाही टाकलं तरी चालते. याऐवजी तुम्ही कोथिंबीर टाकून द्यायचं. तर मेथी पण छान एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. हे जे पत्तागोबीची रेसिपी आहे ना फ्रेंड्स, हे तुम्ही कधी पण बनवू शकता. असं काही जरुरी नाही की नाश्त्यामध्येच बनवलं पाहिजे. तुम्ही हे डिनरमध्ये पण बनवू शकता, लंचमध्ये पण बनवू शकता. हे खूप छान वाटतात. तर इथे मी आता मिरची कट करत आहे. तर तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त स्पायसी आवडत असेल तर थोडं जास्त मिरच्या टाकायचं किंवा मिरचीची पेस्ट टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर अर्धा कटोरी मी तांदळाचं पीठ टाकलेलं आणि एक कटोरी बेसन टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक चम्मच तीळ टाकले आहे. आता इथे मी ओवा घेतलेला आहे आणि हा छान मस्त असा हातावरती चोळून घ्यायचा. तर तरी ओवा ना अर्धा चम्मचपेक्षा थोडा कमीच घेतलेला मी. त्याच्यानंतर इथे रेडीमेड पावडर टाकलेली एक चम्मच, थोडीशी हळद टाकलेली आणि इथे टाकत आहे जिरं. त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली. आता इथे मी घेतलेलं आहे दही, हे एकदम फ्रेश दही आहे, घरी बनवलेलं. जर तुमच्याकडे घरचं असेल दही तर घरचं घ्या किंवा मग मार्केटमधलं असेल तर ते पण घेऊ शकता. तर इथे मी एक मोठा चम्मच दही टाकलेला आहे. आता सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही, आधी छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटेलच तर पाणी टाकायचं, नाहीतर नाही टाकायचं, कारण हे जे मिक्सचर आहे ना हे पातळ व्हायला नको. आणि यामध्ये मी एक वस्तू टाकायची विसरलेली होती, ते म्हणजे मीठ. तर मी इथे ना थोडंसं मीठ आता टाकलेलं.
तर हे बघा, मिक्सचर जे आहे ना हे अशा प्रकारे असायला पाहिजे, खूप जास्त पातळ नको, थोडं जर गाढ असलं तर चालेल, पण पातळ नाही झालं पाहिजे. तर आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, याला छान तेल लावून घेत आहे. तुमच्याकडे जर ढोकळा बनवायचं स्टीमर असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे स्टीम करायसाठी ठेवू शकता. तर माझ्याकडे नसल्यामुळे मी असंच ना प्लेट वरतीच स्टीम करायसाठी ठेवत आहे. तर आता हे जे मिक्सचर आहे हे छान फैलवून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने म्हणा किंवा हाताने पण तुम्ही छान फैलवू शकता. तर ही प्लेट ना थोडी छोटीच होती आणि मिक्सचर जे आहे ते थोडं जास्त झालेलं होतं, तर परत मला डबल दुसऱ्या प्लेटमध्ये टाकावं लागेल. तर जेवढं जमलं तेवढं या प्लेटमध्ये मी टाकून घेतलेलं आणि छान असं ना फैलवून घ्यायचं. आता याच्यावरती मी काळे तीळ टाकत आहे, तुमच्याकडे पांढरे तीळ किंवा कुठले पण तीळ असेल ते तुम्ही टाकू शकता आणि नसेलच तर मग कलोंची असते ना, कलोंची पण टाकू शकता. याच्यामुळे कसं एक तर दिसायला पण छान दिसतं, खाताना मध्ये मध्ये तीळ येतं ना तर ते मला खूपच आवडतं. पॅनमध्ये मी पाणी गरम करायसाठी ठेवलेलं होतं, तर पाणी बघा छान मस्त असं गरम झालेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेलं आहे. तर ह्या स्टँडवरती अशा प्रकारे मी प्लेट ठेवून देत आहे आणि आता हे झाकून ठेवायचं छान स्टीम व्हायसाठी. सुरुवातीला ना गॅसची फ्लेम हाय ठेवायची एक ते दोन मिनटासाठी आणि त्याच्यानंतर मग वाटल्यास कमी करून घ्यायची. तर हे बघा, टी व्ही पाहता पाहता झोपली. मला वाटतच होतं की ही झोपेल म्हणून, कारण लवकर आज उठली होती ना. माझ्या बेबीला कशी ना झोप आली तर ती कुठे पण झोपून जाते. <laughs> तर तिला मी आता बेडरूममध्ये नेऊन ठेवते. बेबी सकाळी उठले की तिला आधी नाश्ता वगैरे देऊन देते, त्याच्यानंतर मला माहीतच असते की ती झोपेलच म्हणून. तर आता कसं तिचं नाश्ता वगैरे झालेला आहे, तर आता ती आरामात उठेल दोन तीन वाजता दुपारी. तर चला आपली वडी स्टीम झाली का तर बघूया. तर यामधलं जे पाणी होतं हे थोडं कमी झालेलं आहे, जे स्टीमसाठी ठेवलेलं होतं ते. वडी पण छान पकलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करत आहे आणि ही जी प्लेट आहे ही ना थोडी हलकी गरमच होती, पण मी तरी हाताने उचलून घेतला. जास्त म्हणजे आता कसं थोडं थंडीच वाटत होती, त्याच्यामुळे तेवढं काही गरम वाटलं नाही. आणि दुसऱ्या प्लेटमध्ये परत मी हे स्टीम करायसाठी ठेवलेलं आहे. तर आता हे छान थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतरच ना कट करायचं, गरम गरममध्ये बिलकुल कट नाही करायचं, नाहीतर मग प्रॉपर ना कट होत नाही. तर हे आता छान थंड झालेलं आहे. तर तुम्हाला जशा प्रकारे वड्या कट करायच्या असेल त्या प्रकारे तुम्ही कट करू शकता. पत्तागोबी कशी ना फ्रेंड्स बारीक कट केली असल्यामुळे ना बरोबर कटतं, नाही तर जर तुम्ही मोठे मोठे पत्तागोबी क कट कराल तर मग काय होते ना, जेव्हा आपण अशा प्रकारे वडी कट करतो तर मध्येच मग पत्तागोबी वगैरे आली ना तर बरोबर कट होत नाही, म्हणून ना एकदम बारीक बारीक कट करायची. तर हे बघा मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर या वड्यांना तुम्ही अशा पण खाल्ल्या ना तरी खूप छान वाटतात, पण जर याला मस्त असं स्पायसी किंवा चमचमीत बनवायचं असेल तर तुम्ही थोडं तिखट वगैरे टाकून पण फ्राय करू शकता. तर मी फ्राय करणार आहे, शॅलो फ्रायच, थोडं असं चटपटीत. तर मी तेलामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा चम्मच राई टाकलं, अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे आणि इथे कढीपत्ता टाकलेली. त्याच्यानंतर इथे आमचूर पावडर किंवा चाट मसाला जो पण असेल तो टाकून द्यायचा. एक चम्मच तिखट टाकलेलं आणि मीठ टाकलेलं. गॅसची फ्लेम ना मी आधीच बंद केली, नाहीतर काय ना हे जे तिखट आहे हे जळ जळलं असतं त्याच्यामुळे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ज्या वड्या आहेत त्या अशा टाकून दोन्ही साईडने छान पकू द्यायचं. गॅसची फ्लेम ही कमीच असायला पाहिजे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. डीप फ्राय केलं तर कशा ना या वड्या अजून जास्त खुसखुशीत बनतील, पण मला डीप फ्राय नव्हतं करायचं, शॅलो फ्रायच. आणि अशाच ना मस्त अशा स्पायसी वाटतात ना खायला, या वड्या ना मस्त चटपटीत वाटतात, तर म्हणून मग मी अशाच बनवते. आणि जर चटणी वगैरे असेल तर अजूनच या वड्या खायला मज्जा येतात. तर मी चटणी बनवून ठेवलेली आहे, हिरवी चटणी बनवलेली आहे आणि एक गोड अशी चटणी पण बनवलेली आहे. तर हे बघा मी दोन्ही साईडनी छान मस्त पकू दिलेल्या. तर या थोड्या ना वरून खरपूस झालेल्या आहे, पण जसं खूप जसं तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तसं तर नाही झालं, त्यासाठी तुम्हाला डीप फ्राय करावं लागेल. तर या वड्या अशा पण खूप छान वाटतात. तर चला आता आपण सर्व करूया. याच्यासोबत खायला जर चटणी नसेल तुमच्याकडे तर गोड दही किंवा तुम्ही थोडंसं दह्यामध्ये काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून पण दह्यासोबत पण खाऊ शकता, त्याच्यासोबत पण छान वाटेल. तर इथे मी पुदिना आणि कोथिंबीरची तिखट अशी चटणी बनवलेली आहे आणि ही जी चिंचेची चटणी आहे ही गोड आहे. चटणीसोबत तर या वड्या खायला खूपच छान वाटतात. तर तुम्ही पण जर कधी अशा प्रकारे पत्ताकोबीच्या वड्या बनवल्या नसाल तर एकदा ना फ्रेंड्स बनवून बघाल, तुम्हाला खूपच आवडेल. कारण जास्त कसं ना आपण पत्ताकोबीची भाजीच बनवतो. तुमच्या मुलांना जर पत्ताकोबीची भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पण वड्या बनवून त्यांना देऊ शकता. मुलांना हे तुम्ही टिफिनवरती पण देऊ शकता. काय करायचं ना, स्टीम करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जसं मुलांना तर सकाळी स्कूलमध्ये जायचं आहे तर सकाळी मस्त फ्राय करून मुलांना टिफिनवरती पण देऊ शकता. तुम्हाला जर डीप फ्राय करून द्यायचं असेल तर डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करायचं असेल तर शॅलो फ्राय पण करू शकता. तर या फ्रेंड्स नाश्ता करायसाठी मिस्टरांना पण नाश्ता नेऊन दिलेला. त्यांचं कसं ना ऑफिस सुरू होतं तर त्याच्यामुळे ते दुसऱ्या रूममध्ये नाश्ता करत आहे आणि इकडे हॉलमध्ये मी एकटी नाश्ता करत आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय कराल आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगाल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.